डॉक्टरांनी सांगितलं तिची तब्येत बरी आहे, तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या. या हॉस्पिटलनं साधी ॲम्ब्युलन्ससुद्धा दिली नाही. आमच्या प्राणवीनं हॉस्पिटलच्या दारात जीव सोडला. हे धक्कादायक आरोप आहेत भोईर कुटुंबियांचे. त्यांच्या घरातल्या 4 वर्षांच्या प्राणवीनं जीव सोडला होता आणि कारण होतं सर्पदंश. घरात झोपलेल्या प्राणवीला मन्यार साप चावला, पण आपल्याला काय झालंय हे तिला तिच्या कुटुंबियांना सांगताच आलं नाही. ती फक्त रडत राहिली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण प्राणवीचा मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या 23 वर्षांच्या मावशीनंही उपचार सुरू असतानाच प्राण सोडले. या दोघींच्या मृत्यूचं कारण होतं साप चावणं. प्राणवी फक्त 4 वर्षांची होती, तर तिच्या मावशीचं श्रुतीचं अवघ्या महिनाभरावर लग्न होतं. पण त्याआधीच या दोघींचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण या दोघांसोबत नेमकं घडलं काय? या दोघींच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलवर काय आरोप केलेत, हॉस्पिटलकडून काय बाजू मांडण्यात आली आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. प्राणवी विक्की भोईर. डोंबिवलीमध्ये राहणारी प्राणवी कल्याणच्या खंबाळपाडामध्ये राहणाऱ्या मामाकडे आपली आई आणि जुळ्या बहिणीसोबत आठवडाभर आधीच राहायला आली होती. तिचे वडील विक्की भोईर आजदे गावात मंडपाचा बिझनेस करतात. विक्की आपल्या मुलींना नेण्यासाठी आले होते, पण दोन्ही चिमुकल्यांनी मामाच्या घरी आणखी एक दिवस राहण्याचा हट्ट केला. आपली पत्नी आणि मुली खूप दिवसांनी पत्नीच्या माहेरी आल्यानं विक्की यांनी हसत हसत होकार दिला. मग आली रविवारची रात्र. रविवारी रात्री प्राणवी आपली मावशी श्रुती ठाकूर हिच्याजवळ झोपली. सोमवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास प्राणवी झोपेतनं उठली आणि अचानक रडायला लागली. तिला नेमकं काय झालंय, ती कशामुळे रडते हे मात्र तिला सांगता येत नव्हतं. पण लहान मुलगी आहे, झोपेत स्वप्नामुळे किंवा अचानक दचकली असेल असं समजून तिच्या मावशीनं श्रुतीनं तिला आतल्या खोलीत नेऊन झोपवलं आणि ती पुन्हा बाहेरच्या खोलीत झोपायला आली. पण श्रुती जेव्हा पुन्हा बाहेरच्या खोलीत असलेल्या अंथरुणात शिरली त्याचवेळी सापाने तिचाही चावा घेतला. त्यावरून श्रुतीच्या लक्षात आलं की आपली 4 वर्षांची भाची नेमकी कशामुळे रडते. 4 वर्षांच्या प्राणवीला सुद्धा साप चावला होता. श्रुतीचं घर हे झाडाझुडपात आहे, त्यामुळे याच झुडुपांमधून साप आला असावा असा अंदाज आहे. पण श्रुतीनं लागलीच प्राणवीसोबत नेमकं काय घडलंय याची माहिती आपल्या कुटुंबियांना दिली. घरात झोपलेले सगळेच जण जागे झाले आणि प्राणवीला तिच्या मामानं लगेचच तिला डोंबिवलीच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यानंतर काहीच वेळात श्रुतीलाही याच हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. या दोघींना मन्यार साप चावला होता. आता भारतात आढळणाऱ्या सापांपैकी मन्यार हा सर्वात घातक साप मानला जातो. मन्यारच्या दंशात न्यूरोटॉक्सिक विष असतं, जे थेट मेंदू आणि मज्जासंस्थेवर परिणाम करतं. मन्यारचं विष शरीरात गेलं की लगेच वेदना जाणवत नाहीत, पण काहीच वेळानंतर या विषाचा स्नायूंवर परिणाम व्हायला सुरुवात होते. डोळे झाकायला त्रास होतो, श्वास घेता येत नाही. परिस्थिती इतकी गंभीर बनते की लवकरात लवकर उपचार मिळणं ही सगळ्यात क्रुशल गोष्ट असते. श्रुती आणि प्राणवी या दोघींच्या कुटुंबियांना हेच लवकरात लवकर उपचार होण्याची आशा होती, पण त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार डोंबिवलीच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये या दोघींना लगेचच आणण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी तासभर त्यांच्यावर उपचार केल्याचं सांगितलं. पण त्यानंतर डॉक्टर म्हणाले की आता दोघींचीही तब्येत नीट आहे, धोक्याच्या बाहेर आहे, पण त्यांना उपचारांची गरज आहे. त्यामुळे त्यांना कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये पुढच्या उपचारांसाठी हलवण्यात यावं असं सांगितलं. पण हॉस्पिटलनं आम्हाला पेशंटला शिफ्ट करायला ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली नाही. तेव्हा मुलीच्या मामानं खाजगी गाडी अरेंज केली. त्यात श्रुती आणि प्राणवीला बसवलंच होतं, पण शास्त्रीनगर हॉस्पिटलच्या दारातच प्राणवीनं जीव सोडला. 4 वर्षांच्या चिमुकलीनं हॉस्पिटलच्या दारात अचानक प्राण सोडल्यानं भोईर आणि ठाकूर कुटुंब पूर्णपणे हादरून गेलं. पण तशातही त्यांनी श्रुती ठाकूरला कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे श्रुतीवर उपचार सुरू केले. श्रुतीची प्रकृती इतकी गंभीर होती की तिला ICU मध्ये हलवण्यात आलं होतं. पण डॉक्टरांनी प्राणवीची तब्येत बरी आहे, ती धोक्याबाहेर आहे हे सांगितल्यानंतर सुद्धा काहीच मिनिटात प्राणवीचा जीव गेल्यानं तिच्या कुटुंबानं संताप व्यक्त केला. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला या सगळ्या प्रकरणाबद्दल जाब विचारला. जर तब्येत नीट नव्हती तर ती धोक्याबाहेर आहे असं का सांगितलं? तिला इथेच उपचार न देता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यायला का सांगितलं? आणि जर तुम्ही तिच्यावर तासभर उपचार करतच होतात तर तिचा मृत्यू कसा काय झाला, असे प्रश्न प्राणवीच्या कुटुंबियांनी रुग्णालय प्रशासनाला विचारले. प्राणवीच्या आजोबांनी आरोप केलाय की यावरून लक्षात येतं की सर्पदंशांवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलकडे पुरेशी साधनच नाहीत. त्यांचा हा हलगर्जीपणाच माझ्या नातीच्या जीवावर बेतला. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रशासनानं याबाबत स्पष्टीकरण द्यायला पाहिजे असं म्हणत प्राणवीच्या कुटुंबियांनी तिच्या मृत्यूसाठी हॉस्पिटलनं वेळेत न केलेले उपचार हेच कारण असल्याचा आरोप केला. हे सगळं सुरू असतानाच प्राणवीची 23 वर्षांची मावशी श्रुती ठाकूर मृत्यूशी झुंज देत होती. तिची प्रकृती इतकी गंभीर होती की तिच्यावर ICU मध्ये उपचार सुरू होते. अशातच भोईर आणि ठाकूर कुटुंबियांना हादरवणारी दुसरी बातमी समोर आली, श्रुतीचाही मृत्यू झाल्याची. आपल्याला साप चावला हे समजल्यावरही आपल्या आधी आपल्या भाचीचा जीव वाचावा म्हणून धावपळ करणाऱ्या मावशीलाही आपल्या प्राणाला मुकावं लागलं होतं. प्राणवीनंतर श्रुतीचाही मृत्यू झाल्यानं संतापलेल्या कुटुंबियांनी शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये सर्पदंशावर योग्य उपचार न दिल्यामुळे, वेळेत अँटीवेनम डोस न दिल्यामुळे आणि आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्यामुळे दोघींचा मृत्यू झाल्याचा आरोप हॉस्पिटलवर गेलाय. प्राणवीच्या मृत्यूनंतरही श्रुतीवर आवश्यक त्या प्राथमिक वैद्यकीय उपचारांमध्ये हलगर्जीपणा झाला. प्राणवीच्या मृत्यूनंतरही श्रुतीला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी भाग पाडण्यात आलं असा थेट आरोप नातेवाईकांनी केला. यानंतर संतापलेल्या कुटुंबियांनी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांच्या कार्यालयात प्रवेश केला आणि जमिनीवर बसून राहत बराच वेळ ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. डॉक्टर शुक्ल यांनी कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत त्यांना शांत केलं, पण या कुटुंबियांनी सुद्धा शुक्ल यांना जाब विचारत या प्रकरणात जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्याची लेखी मागणी केली.
KDMCच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांनी या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की या लहान मुलीला पहाटे 5:30 वाजता हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं. त्यानंतर लगेचच तिला अँटीवेनमचं इंजेक्शन देण्यात आलं, पण त्यानंतर त्या लहान मुलीला गुंगी यायला लागली, त्यामुळे तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. त्यासाठी हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स सुद्धा देण्यात आली होती. श्रुतीवर सुद्धा सर्पदंशावरील उपचार करण्यात आले होते. नातेवाईकांनी केलेल्या आरोपांची चौकशी केली जाईल, याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल. त्यामुळे आता प्राणवीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी खरंच ॲम्ब्युलन्स देण्यात आली होती का, तिच्यावर योग्य ते उपचार झाले होते का, आणि शास्त्रीनगर रुग्णालयात सर्पदंशावर उपचार करण्यासाठी पुरेशा गोष्टी उपलब्ध आहेत का, असे अनेक प्रश्न विचारण्यात येत आहेत. 6 महिन्यापूर्वी हेच शास्त्रीनगर रुग्णालय एका गर्भवती महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी आलं होतं. आता याच हॉस्पिटलच्या दारात 4 वर्षांच्या चिमुकलीनं जीव सोडल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. तर अगदी महिनाभरावर लग्न आलेलं असताना 23 वर्षांच्या श्रुतीचेही प्राण गेलेत. राहत्या घरात त्यांना मन्यारसारखा विषारी साप चावणं हे जितकं धक्कादायक होतं तितकंच त्यांची प्रकृती नीट आहे, धोक्याबाहेर आहे असं डॉक्टरांनी सांगितल्याचा त्यांच्या कुटुंबियांचा आरोपही धक्कादायक आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.